नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या मतदानाला आज सकाळपासून सुरुवात झाली आहे. शिवसेना नेत्या तथा उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी शिवाजीनगर पुणे येथे मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी त्यांच्या भगिनी आणि स्त्री आधार केंद्राच्या विश्वस्त जहिलम जोशी यांनी देखील मतदानाचा हक्क बजावलाय. मतदान करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. मतदानासाठी दिलेल्या सुट्टीची लोकांनी जाण ठेवावी आणि आपला अधिकार बजवावा. लोकशाहीत सरकारकडून आपल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सर्वांनी मतदान करावं, असं आवाहन शिवसेना नेत्या तथा उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केलंय. तसेच यावेळी मतदान करण्यासाठी मतदारांची लोकसभेपेक्षा अधिक गर्दी दिसत असल्याचं देखील त्यांनी नमूद केलंय. याप्रसंगी शिवसेनेचे धनंजय जाधव, राजू विटकर, युवराज शिंगाडे, संजय तुरेकर, सागर कांबळे, भाजपचे संदीप काळे, मंदार देव भानकर, दिलीप शेळके, भाऊराज शेळके, शिवसेना महिला आघाडीच्या अक्षता धुमाळ, सुदर्शना त्रिगुणाईत, सुरेखा पाटील, सुवर्णा शिंदे, संजीवनी विजापुरे उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.